काळजी घ्या! साताऱ्यात कलिंगड खरेदी करताना सावधान! सदर बाझारमधील रोहित शितोळे यांची तक्रार आहे. सातारा शहरातील शाहूपुरी परिसरामधून खरेदी केलेल्या कलिंगडावर प्लास्टिकचा काळा कागद लावून ग्राहकांची फसवणूक करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. सदर बाजार येथील ग्राहक रोहित शितोळे यांनी याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की, फळे विक्रेत्यांनी कलिंगडाचा काही भाग काळ्या प्लास्टिकच्या कागदाने झाकला होता, ज्यामुळे ग्राहकांना फळांची गुणवत्ता आणि रंग समजू शकला नाही. या प्रकारामुळे ग्राहकांची आर्थिक फसवणूक होत आहे. अनेकदा आतून कलिंगड खराब निघण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. सर्व सातारकरांना आवाहन आहे. रोहित शितोळे यांनी सर्व सातारकरांना असं आवाहन केले आहे की, अशा प्रकारे होणाऱ्या फसवणुकीपासून सावधान राहा. कलिंगड खरेदी करताना ते व्यवस्थित तपासावे आणि काही संशयास्पद आढळल्यास त्वरित आवाज उठवावा. फसवणूक करताना आढळलेल्या फळ विक्रेत्यांवर योग्य कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. अशा गंभीर प्रकरणाची दखल अन्न व औषध प्रशासन विभागाने तातडीने घ्यावी आणि संबंधितांवर योग्य कारवाई करावी, असे रोहित शितोळे यांनी म्हटले आहे. या घटनेमुळे सातारकरांमध्ये नाराजी पसरली असून अशा फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे.